New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत मोटारसायकल रॅली संपन्न. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीमध्ये महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त सोमनाथ आढाव यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅली दरम्यान हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत इचलकरंजी शहरवासियांनी दिनांक तेरा ऑगस्ट ते दिनांक पंधरा ऑगस्ट या कालावधीत आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याचे आवाहन करण्यात आले. सदर रॅलीचा मार्ग छत्रपती शाहू महाराज पुतळा, शिवतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, लोकमान्य टिळक पुतळा, रसना कॉर्नर, श्रीमंत नारायण घोरपडे नाट्यगृह, चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, शिवतीर्थ ते महानगरपालिका मुख्य कार्यालय येथे सांगता करण्यात येऊन या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. आजच्या रॅलीमध्ये मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, क्रीडा अधिकारी संजय शेटे, सदाशिव शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे, खरेदी पर्यवेक्षक शीतल पाटील, धनंजय पळसुले, विजय पाटील, सूर्यकांत चव्हाण, महादेव मिसाळ यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी तसेच प्राथमिक माध्यमिक शाळेचे शिक्षक सहभागी झाले होते.